नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
हदगाव तालुक्यातील जिल्हा परिषद गटात उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची धावपळ. नुकत्याच झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसने केलेली विजयाची घोडदौड जिल्हा परिषद पंचायत समितीत रोखण्यासाठी भाजपा शिवसेना दमदार उमेदवारांच्या शोधात आहे. तामसा जिल्हा परिषद गट अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव झाल्यामुळे काँग्रेससह इतरही पक्षाने प्रभावी उमेदवार देण्याची रणनीती आखली आहे.
नमस्कार महाराष्ट्राच्या रणसंग्राम या कार्यक्रमात सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आहोत तामसा सर्कलमध्ये. या ठिकाणी विविध पक्षाच्या अनेक नेत्यांशी आणि इच्छुक उमेदवारांशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांनी कुठला अजेंडा समोर ठेवलाय आणि आपापल्या पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे.
या या लवकर या. हो या सर, संजय बसला या.
प्रत्येक इच्छुक उमेदवारांशी आपण चर्चा करतो. आपल्यासोबत आहेत काही उमेदवार आहेत. अ, तुमचं नाव?
अ, सर, मी एक माझा मी एक लोकप्रतिनिधी या नात्यानं बोलतो. माझी पत्नी आहे सारिका बाळासाहेब खानजोडे. आम्ही काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहोत आणि आम्ही बारा वर्ष झाले काँग्रेस पक्षाचं काम एकनिष्ठपणे काम करतो आणि आमच्या तामसा परिसरामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत चोवीस पंचवीस गाव येतात. त्यात आम्ही तामसा शहराचा स्थानिक उमेदवार असल्यामुळं मला तामसा येथून एक सामान्य नागरिका एक मी सामान्य काँग्रेसचा कार्यकर्ता असल्यामुळं माझ्या पाठीमागे सामान्य जनतेचं ते एक कौल असल्यामुळे मी एक काँग्रेसकडून उमेदवारी मागत आहे आणि निष्ठावंत काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे काँग्रेस पक्षाची एक बाजू उमेदवार माझ्या पत्नीसाठी मागत आहे मी.
कुणासाठी उमेदवारी कुणासाठी मग? नाव सांगा.
सारिका बालासाहेब खानजोडे हे उमेदवार आहे उमेदवार आहेत आणि मी त्यांचा पती असल्या यामुळे पंधरा वर्षापासून या काँग्रेस पक्षात मी काम करत आहे मी. आणि काँग्रेसचे जे काही आपले कामं असतील काँग्रेस पक्षाने केले, माधवराव पाटील जवळगावकर यांनी आमदार असताना प्रत्येक वाडी तांड्यावर, आदिवासी विभागामध्ये बंजारा समाजाच्या वाडी तांड्या तांड्यावर आणि सगळ्या समाजाच्या प्रसंगी सगळे विकास कामे केलेली आहेत. आणि तसेच महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे अध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय माधवराव पाटील जवळगावकर यांनी भरपूर हदगाव तालुक्यामध्ये काम केले. त्यासाठी हा तामसा लोहा जिल्हा परिषद गट आदिवासी लोकसंख्या जास्त असून या ठिकाणी माधवराव पाटील जवळगावकरांनी भरपूर मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. आदिवासी समाजासाठी केली आहेत, बहुजन समाजासाठी केली आहेत, प्रत्येक समाजासाठी समाज मंदिर असतील, काही शाळा असतील, शैक्षणिक शैक्षणिक सुविधा असतील, व्यापारी असतील, हा ता हा सिमेंट रस्ता जो असेल किंवा प्रत्येक रोड असेल त्या ठिकाणी माधवराव पाटलांनी आमदार असताना मोठ्या प्रमाणात विकास कामे केली. आणि त्याप्रमाणे आम्ही काँग्रेसच्या पाठीशी आहोत आणि ह्या उमेदवारामुळे आम्ही या ठिकाणी मागणी करतो की आम्हाला उमेदवारी मिळावी काँग्रेस पक्षाकडून.
आता तुमच्या पुढं नेमकं आव्हान काय?
नेमकं आव्हान आमच्यापुढे की बा आपण जनतेशी कोणते कामं केलेत आणि करणार आहोत काँग्रेस पक्षाकडून, हे आमची काँग्रेस पक्षाची भूमिका राहील. आणि जे हा नोटबंदीचा जे फज्जा झाला आणि यामुळं शेतकऱ्याचा माल घरामध्येच पडून आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, विद्यार्थ्याची काही शैक्षणिक अडचणी असतील, काही म्हाताऱ्या लोकांच्या काही अडचणी अडचणी असतील, सुशिक्षित बेरोजगाराच्या अडचणी असतील, महिला बचत गटाच्या अडचणी असतील, व्यापाऱ्याच्या काही अडचणी असतील, सामान्य नागरिकाच्या काही अडचणी असतील, अशा मोठ्या प्रमाणात अडचणी झाल्या या भाजप भाजपच्या सरकारामध्ये. पण ह्या हा काँग्रेसचा अजेंडा हेच राहील की बाब विरोधी पक्षाने काय केलं आणि आम्ही काय केलं आणि काय करणार आहोत, हे आमचा अजेंडा अजेंडा राहील सर. असं.
अ, तुम्हाला काय वाटतंय की तुमचा उमेदवार कसा असला पाहिजे?
आमचा उमेदवार एक निष्ठा आणि निष्ठावंत राहायला पाहिजे, हेच भूमिका आमची आहे.
हं. काय अपेक्षा त्या उमेदवाराकडनं करताय?
प्रत्येकाची अपेक्षा एक हेच असते की प्रत्येकाचे छोट्या मोठ्या कार्यकर्त्याचे कामं व्हावं आणि सर्वसामान्याचे कामं व्हावं, गोरगरिबाचे कामं व्हावं.
हं, हं. हं, हं.
आणि माधव पाटील जे आमचे नेते आहेत त्याचे पुढचं विधानसभा आहे त्याच्यासाठी काम करणार आणि अशोकराव चव्हाण आम्हाला मुख्यमंत्री अजून एकदा बघायचं आहे त्यासाठी सुद्धा काम करणार हे आम्हाला वाटतं.
हं.
आता हा गट एस सी महिलेसाठी आरक्षित झालेला आहे, तरी ग्रामीण भागातून काहीतरी नेतृत्व मिळावं, महिलांना योगायोगानं चान्स मिळाला आहे, त्याचा त्या पुरेपूर त्या महिलांना फायदा व्हावा ही माझी स्वतःची व्यक्तिगत इच्छा आहे आणि पक्षाला याचा फायदा भरपूर होईल अशी एक आशा आहे.
हं, हं, हं.
म्हणून महिला उमेदवार चांगल्या प्रकारचा निवडावा ही एक माझी अपेक्षा.
तामसा जिल्हा परिषद गटातून प्रियंका खरात यांनी सुद्धा उमेदवारी मागितली आहे. त्या उच्च शिक्षित आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतोय की त्यांनी कुठल्या आधारावरती आणि कुठल्या बेसवरती त्यांनी उमेदवारी मागितली आहे आणि जनतेचा कौल त्यांच्या बाजूने कशा पद्धतीने आहे.
माझं नाव प्रियंका अशोकराव खरात. मला तामसा या ग गटातून उमेदवारी मिळाली आहे. राखीव महिला गटातून उमेदवारी
अर्ज अर्ज केला.
अर्ज केला आहे आणि ह्या पक्षातून मी उमेदवारीसाठी मागणी केली आहे. तीही लोकांच्या लोकांच्या सहकार्याने आणि त्यांनी म्हटले म्हणून.
सहकार सहकार्य.
सर्वप्रथम माझं एज्युकेशन, माझं डी एड झालेलं आहे आणि बी कॉम ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. माझं कार्य म्हटलं तर मला सर्वप्रथम शाळा सुधारायची आहे. मुलांच्या ग्रामीण भागामध्ये मुलं शाळेमध्ये जातात, परंतु त्यांची परिस्थिती नसती. शेतकरी असल्यामुळं आणि जास्त करून महिलांना महिलांना, मुलींना शाळेमध्ये जाऊ देत नाहीत, कारण की आपल्या इकडली मानसिकता आणखीनही बदलली नाही, ती बदलण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मानसिकता बदलण्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत आणि मी त्या तळागाळातील मुलांना शाळेमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळं की भ्रष्टाचार ही एक आपल्या भारताला एक मिळालेला श्राप आहे, तो एक मला दूर करायचा आहे. जर मुलं जर शिकलेली असतील तर भ्रष्टाचार आपोआपच ब कमी होणार आहे, कारण की वाचता आलं तर भ्रष्टाचाराचा प्रश्नच येणार नाही, उद्भवणार नाही त्याच्यामुळं. आणि माझ्या मनामध्ये ला अगोदरपासून जसं कळते तसं मी वाचनाची सवय आहे, तसं मी ऐकलेलं आहे की आपल्या भारतासमोर विकसनशील विकसनशील हे एकच नाव आहे. मला विकसित भारत करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, हा माझा एक उद्देश आहे. मला माहिती आहे की मी एकटी काहीच करू शकत नाही, ठेंबा ठेंबाने जसं स तळं साचत असते त्याच प्रकारे त्याच प्रकारे मी कार्य करणार आहे, थोडं थोडं. एवढंच नाही तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून हे कार्य करण्यासाठी मलाही मलाही स सहकार्य करा आणि जर माझ्या मतदारसंघातील दुसरं कोणी उभा टाकलं तर मी त्यांनाही सहकार्य करणार आहे आणि निश्चितच करणार आहे.
अनिल खरात तामसा गटातून इच्छुक ती उमेदवार उमेदवारीसाठी फॉर्म भरला म्हणून मी नम्र विनंती करते सगळ्यांना. नमस्कार. पहिला माझा की मला समाजसेवा करण्याची खूप मनापासून आवड आहे. तसेच आमचे मोठे भाऊ दहा वर्षापासून गेली माजी आमदार माधवराव पाटील यांच्यासोबत कामे करतात आणि माझे सासरे वीस वर्षापासून सरकारी कर्मचारी असूनही त्यांची ड्युटी करूनही ते इतर समाजसेवाही भरपूर करतात. निष्ठे पूर्ण निष्ठेपूर्वक आमचे तीन नंबरचे भाऊ एम आर आय सीमध्ये ते पण तांत्रिक अधिकारी कर्मचारी असल्यामुळे त्यांनीही अनेक हदगाव तालुक्यातल्या खेड्यांच्या खेड्यांमधल्या कामे केली आणि ज्यांना आवश्यकता होती त्यां ज्यांच्याकडे कामे होत नव्हती त्यांचेही कामे समाजसेवा म्हणून त्यांनीही पूर्ण निष्ठेने केलेली आहेत.
तामसा गटातील अरुणा सदो- सरोदे यांनी सुद्धा उमेदवारी मागितली आहे. त्यांचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊयात. अ, काय अजेंडा आहे आणि को- काय कशी मागणी आहे?
नमस्कार Namaskar Maharashtra. अ, तामसा गटातून अ, काँग्रेस पक्षाकडून अ, मी माझ्या सौभाग्यवती अरुणा मधुकर सरोदे यांच्यासाठी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे. अ, उमेदवारी मागण्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे मी जवळपास तीस वर्षापासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस प्रणित इंटकचा आजीवन सदस्य आहे आणि आता मी एप्रिलमध्ये सेवानिवृत्त झालो आणि तेव्हापासून मी काँग्रेसमध्ये काम करत आहे. आणि काँग्रेसमध्ये ह्या एवढ्या वर्षापासून काम करत असताना निश्चितच मला मला असं वाटतं की काँग्रेस पक्षासाठी आणि या काँग्रेसमधील जे काही आमचे नेते आहेत अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यासाठी आपलं काहीतरी त्या पक्षामध्ये योगदान असलं पाहिजे. पूर्वी पूर्वी होतं आणि यापुढे सुद्धा राहील, त्यासाठी मी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे. आणि काँग्रेस पक्षाची उमेदवारी मागत असताना निश्चितच याच्या पाठीमागं माझी भूमिका सुद्धा असायला पाहिजे की बाबा पक्षासाठी आणि या भागातील जनतेसाठी मी काय केलं आहे. तर मी महावितरण कंपनीमध्ये काम करत असताना या भागातील तळागाळातील सर्व लोकांसाठी त्यांचे घरचे मीटर्स असतील, त्यांच्या शेतीतल्या लाईन्स असतील किंवा त्या शेतामधले डीपीज असतील, ह्या सर्वांसाठी प्रत्येक तळागाळापर्यंत मी जाण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सर्व संपर्काच्या माध्यमातून आणि ह्या जनतेच्या सेवेतून निश्चितच मला या उमेदवार उमेदवारी म्हणून मिळाली तर मी निश्चित आणखी ह्या पुढे सुद्धा जिल्हा परिषदच्या माध्यमातून, आणि हे जिल्हा परिषदचं माध्यम तर आहेच आहे, पण ह्याच्या सु नंतर कारण इतर सुद्धा काही म्हणजे शासकीय जे काही कार्यालय असतात त्यासुद्धा समस्या असतात लोकांच्या, त्यासाठी सुद्धा काम करण्यासाठी लोकांच्या दूर म्हणजे जे काही समस्या आहेत या सोडवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल आणि लोकांना सुद्धा ती अपेक्षा आहे की हे सरोदे साहेब करू शकतात, कारण ह्या या अगोदरसुद्धा लोकांचा मी विश्वास सार्थ ठरवलेला आहे आणि ह्या लोकांच्या जनतेच्या विश्वासावरच मी ही उमेदवारी मागितलेली आहे. सांगायचं म्हणलं तर काय, यात महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार असून सुद्धा या भागातील किंवा या महाराष्ट्रातील पूर्ण जनता या सरकारवर नाराज आहे. कारण आता नोटाबंदीचा निर्णय असेल किंवा शेतीमालाला जेव्हा जे काही म्हणजे भाव मिळत आहेत, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मिळत नाही, तुरींना भाव मिळत नाही, ज्वारींना भाव मिळत नाही आणि ह्या भागातलाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी वर्ग आज या सरकारवर नाराज आहे आणि ह्या नाराजीचं निश्चितच याचे पडसाद ह्या जिल्हा परिषदच्या इलेक्शन्समध्ये बिलकुल त्याचे पडसाद उमटणार नाहीत आणि ह्या युतीच्या सरकारच्या विरोधामध्ये हे पूर्ण जनता जाणार आहे. ही अगदी काळ्या दगडावरची रेग आहे.
शासकीय सेवेतून जनतेची सेवा मधुकर सरोदे यांनी केलेली आहे. आता यांच्या या सेवेचा फायदा जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मिळते का हेच पाहणं औत्सुक्याचं ठरत आहे. तामसा गटामधील सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण बघितल्यात, त्यांची त्यांच्या पुढं काय आव्हान आहेत हे सुद्धा आपण ऐकलेत. आता हे पाहणं औत्सुक्याचं ठरतंय की पक्ष कुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ घालणार. कॅमेरामॅन धनंजय कुलकर्णी सोबत कमलाकर बिरादार, Namaskar Maharashtra, नांदेड.
निवडणुका जिंकण्याची व आपापली ताकद दाखवण्याची तयारी सर्वच राजकीय पक्षाने चालविली आहे. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत खरी रंगत पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतरच येणार आहे. तामशाहून प्रकाश भरणे व कमलाकर बिरादरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.